शोले चित्रपटाचे निर्माते कोण आहेत? उत्तर GP Sippy. दुसरा क्वेश्चन, शोले चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त कोणत्या संस्थेने विशेष पोस्टकार्ड जारी केले? उत्तर महाराष्ट्र टपाल विभाग. त्यानंतर दुसरा प्रश्न, शोले चित्रपट कोणत्या वर्षी प्रदर्शित झाला होता ज्याचा 50वा वर्धापन दिन 2025मध्ये साजरा होत आहे? उत्तर 15 ऑगस्ट 1975. चित्रपटाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघूया. 15 ऑगस्ट 1975ला प्रदर्शित झाला. आता त्याला 50 वर्षे पूर्ण झाली आहे. निर्माता GP Sippy, दिग्दर्शक रमेश सिप्पी. सुवर्ण महोत्सव सोहळा आणि प्रमुख उपस्थिती. सोहळ्याचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील महाराष्ट्र टपाल सर्कलचे कार्यालय, मुंबई. प्रमुख मान्यवर दिग्दर्शक रमेश सिप्पी, निर्मात्यांचे सुपुत्र शहाजाद सिप्पी, महाराष्ट्र टपाल सर्कलचे मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंग.